हॅलो, श्री स्वामी समर्थ. तुमचं पण असं उन्हाळ्यामध्ये गरमीने दूध फुटतं का? आज बघा माझं दूध फुटलेलं आहे. तर म्हणलं आता याचं काय बनवावं, मग आयडिया केली, म्हणलं चला याचे आपण आज रसगुल्ले बनवूया. त्यासाठी चाळणीमध्ये एक सुती कपडा टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता हे सगळं दूध आपण गाळून घेणार आहोत. त्याच्यातलं पूर्ण पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. गरम आहे आता बघा, सगळं पाणी असं दाबून हाताने सगळं काढून घ्यायचं, निचरून घ्यायचं आणि स्वच्छ पाण्याने एकदा याला धुवून घ्यायचं. स्वच्छ पाण्याने आपण याला छान असं धुवून आणखी सगळं पाणी याच्यातलं निचरून काढणार आहोत. पूर्ण घट्ट आपल्याला गोळा बनवायचा आहे याचा. बघा सगळं पाणी म्हणजे स्वच्छ सगळं धुवून निघतं. आणि आता अर्धा तास असंच याच्यावर काहीतरी वजन ठेवून आपण अर्धा तास ठेवणार आहोत. तर ही उकळी जाड ती काय बसाना, इकडून तिकडून उडकायच लागली ती. भरपूर प्रयत्न केला, अखेर शेवटीला बसली. आता अर्धा तास आपण याला असंच ठेवू आणि इकडं आता आपण एक चासणी बनवणार आहोत. एक वाटी साखर घेतलेली आहे मी. आधी त्या साखरेमध्ये आता आपण एक वाटी साखर घेतली तर 3 वाट्या पाणी असा अंदाज टाकायचा. आता हे आपण पाक तयार करून घेऊ. आता अर्ध्या तासानंतर बघा याचा घट्टसर मस्त असा गोळा तयार झालेला आहे. सगळं पाणी याच्यातलं निचरून गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे गोळा बघा तुम्हाला दाखवते मी, असा छान एक जीव करून आपल्याला मळून घ्यायचा आहे गोळा. बघा असं सुट्ट करून, जे आपलं हाताच्या एकदम साईडचा जो भाग असतो ना त्याने असं रिटून घ्यायचं आहे. एकदम मी दाखवते तशा प्रकारे करायचं. आणि आता आणखी एक आपण चासणी बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये त्याच एक वाटी पाणी आणि आणखी एक गिलास पाणी टाकून घेऊ. आणि आता याच्यामध्ये आपण एक छोटा चम्मच मैदा टाकून घेणार आहोत. आता मैदा टाकून छान या गोळ्याला आणखी मळून घ्यायचं. तळव्या समजा हाताचा जो तळवा असतो ना त्याने रेटून रेटून छान असा एक जीव करून नंतर मैदा टाकून घट्ट त्याचा बघा असं छान एकदम असं गोल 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 आता आपण याचे गोळे बनवून घेऊ किंवा रसगुल्ले बनवून घेऊ. सगळे अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहेत बघा. तोपर्यंत आपलं तिकडला एक पाक, दोन प्रकारचे पाक लागतात. एकामध्ये आपण उकडून घेणार आहोत आणि एकामध्ये नंतर शेवटीला टाकून घेणार आहोत. आता ह्यो आपला पाक तयार आहे बघा. त्याच्यामध्ये आपण सगळे तयार असलेले रसगुल्ले याच्यात सोडून घेऊ. तर बघा कसे टाकले की वरी तणकतेत.
सगळे वर येतात ते. आता याच्यापेक्षा याची साईज वाढते आणि डबल होते याची साईज, फुगतात छानपैकी. बघा छान असं आता पाकामध्ये आपण झाकून ठेवायचं आणि छान त्याला उकळी फुटून हे करायचं. उकळी म्हणजे चांगलं उकळून द्यायचं त्याला पाकाला, म्हणजे त्याच्यामध्ये रसगुल्ले मस्त फुगले जातात आणि साखर पाणी पिते. आणि आता एक वाटी मैदा त्याचं सारण आपण त्याच्यात टाकून घेऊ, म्हणजे वरतून रसगुल्ल्याला आवरण येतं छानपैकी आणि सगळा पाक आतमध्ये मुरला जातो. बघा कसे टम्म असे फुगलेले आहेत, तुम्हाला दिसतच असेल पहिला आकार आणि आत्ताचा आकार किती वाढलेला आहे बघा, किती मोठे मोठे झालेले आहेत रसगुल्ले, एकदम परफेक्ट. आजी पहिली चाचणी करून घेतलेली होती का ती आता आपण एका टोकरीमध्ये टाकून घेऊ आणि जे उकडलेले रसगुल्ले आहेत ना ते सगळे या चाचणीमध्ये आता सोडून घ्यायचे. एकदम परफेक्ट बाहेरच्या विकत्रीच्या रसगुल्ल्यासारखे होणारे किंवा त्यापेक्षा भारी म्हणलं तरी पण होणारे हे आपले घरचे रसगुल्ले. नक्कीच तुम्ही पण अशा प्रकारे ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता की कसे एकदम भारी एकदम असे रसगुल्ले दिसायलेत. आता रूम टेम्परेचरला छान असे थंड होऊन द्यायचे ते. तुम्हाला दाखवते बघा, एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी सॉफ्ट झालेले आहेत. अशाच प्रकारे तुम्ही पण दूध फुटलं की काय करायचं, फेकून देण्यापेक्षा असं ट्राय करून बघायचं काहीतरी
काहीतरी नवीन. आणि बघा तुम्ही बघू शकता किती छान असे आपले रसगुल्ले तयार आहेत.